जय हिंद मित्रांनो, मी police नाईक युगराज खानू पुजारी आपल्यासमोर घेऊन येत आहे police crime photography ची एक व्हिडिओ सिरीज. यामध्ये आपण पाहणार आहोत A I P D M किंवा M S P D M या स्पर्धेमध्ये जो डेमो असतो त्या डेमोमधील चार फोटोतील photo क्रमांक दोन कसा घ्यावा याविषयी या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. हा photo घेण्याचा उद्देश काय असतो, या फोटोमध्ये कोणकोणत्या घटकांचा उपयोग करावा, या फोटोमध्ये कोणत्या गोष्टी दिसायला हव्यात व कोणत्या गोष्टी टाळाव्यात, या सर्वांचा अभ्यास या आपण व्हिडिओमध्ये करणार आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. photo क्रमांक दोनचा उद्देश असतो, या फोटोमध्ये बॉडी आयडेंटिफिकेशन आपण करत असतो. हा photo शक्यतो पोर्ट्रेट photo घ्यावा लागतो. अपवादात्मक परिस्थिती सोडली तर शक्यतो हा photo पोर्ट्रेट photo घ्यावा. कधीतरी किंवा परिस्थिती असेल तसे त्यावेळी हा photo लँडस्केपसुद्धा घेता येतो आपल्याला. या फोटोमध्ये आपण बॉडी आयडेंटिफिकेशन करत असतो. यामध्ये बॉडीचे दोन कान, दोन डोळे, नाक व संपूर्ण चेहरा तसेच बॉडी बॉडीचे संपूर्ण हात या फोटोमध्ये येणे गरजेचं असतं. कारण का या फोटोमध्ये बॉडी आयडेंटिफिकेशन आपण करत असतो. हा photo पाहिल्यानंतरनं किंवा हा photo आणखीन दहा वर्षानंतर पाहिल्यानंतरनं सहज पाहून ओळखता आला पाहिजे ही बॉडी कोणाची आहे. या फोटोमध्ये दोन कान, दोन डोळे, नाक, संपूर्ण चेहरा तसेच बॉडीचे संपूर्ण हात येणे येणे गरजेचं असतं. कारण का हा photo आपण आणखीन दहा वर्षानंतर जरी पाहिला तरी photo पाहून ही व्यक्ती कोण आहे, ही बॉडी कोणाची आहे हे सहज ओळखता आलं पाहिजे. तसेच या फोटोमध्ये बॉडीने कोणता टी शर्ट घातलेला आहे, बॉडीवर कोणत्या खानाखुणा आहेत, बॉडीवर टॅटू कुठे आहे, बॉडीने कोणत्या कलरचे घड्याळ घातलेले आहे, कोणत्या कंपनीचे घड्याळ घातलेले आहे, तसेच बॉडीने हातात धागे दोरे बांधलेले आहेत का, बॉडीच्या हातात अंगठी आहेत का, त्यानंतर गळ्यात त्याने कोणते चेन वगैरे घातलेले आहे का, बॉडीने टी शर्ट किंवा ड्रेस कोणत्या कलरचा घातलेला आहे, तो कोणत्या कंपनीचा आहे, यावरूनही आपण बॉडी आयडेंटिफिकेशन करू शकतो. त्यामुळे या सर्व गोष्टी या फोटोमध्ये दिसणे गरजेचं असते. या फोटोला सुरुवात करतानाच आपण जे किट मांडणी केलेलं आहे त्यातील किट क्रमांक मांडणीमधील जो विभाग तिसरा आहे या तिसऱ्या विभागातील जेही साहित्य आपण मांडलेलं आहे त्या सर्व साहित्याचा उपयोग करून आपण photo क्रमांक तीन घेणार आहोत. त्यामुळे आपण ज्या आपल्या किटसोबत जे कापड आणलेलं आहे ते कापड घातल्यानंतर आपला कॅमेरा तिथे ठेवावा व जे किट विभाग आहे त्यातील विभाग क्रमांक तीनमधील सर्व साहित्य घेऊन आपण बॉडीच्या जवळ यावं. तिथं आल्यानंतरनं सर्वात प्रथम आपण चेस्ट क्रमांक सेट करावा.
तो चेस्ट क्रमांक सेट करताना बॉडीवर कुठेही ठेवू नये, कारण का जर आपण चेस्ट क्रमांक बॉडीवर ठेवला तर त्या चेस्ट क्रमांकाच्या खाली बारीक नकळत कुठेतरी रक्ताचे डाग असतील किंवा केस असेल किंवा बटन असेल किंवा अन्य कोणताही पुरावा त्या चेस्ट क्रमांकाच्या खाली लपला जाऊ शकतो. त्यामुळे चेस्ट क्रमांक ठेवण्याची सर्वात चांगली जागा बॉडीच्या डाव्या साईडला किंवा उजव्या साईडला कानाच्या जवळ इथे किंवा इथे चेस्ट क्रमांक ठेवून द्यावा. जो कमिटीने आपल्याला प्रोव्हाइड केलेला असतो स्पर्धेसाठी तो चेस्ट क्रमांक तिथं सेट करावा. त्यानंतरनं सर्वात प्रथम चेस्ट क्रमांक उजव्या किंवा डाव्या साईडला कानाच्या जवळ सेट करताना सुद्धा ही काळजी घ्यावी की त्या तिथे काही महत्त्वाची वस्तू पडलेली आहे का, काही रक्ताचे डाग तिथं आहेत का, किंवा पेनड्राईव्ह वगैरे पडलेला आहे का, किंवा अतिशय छोटी कुठली तरी एखादं बिल किंवा एखादी चिठ्ठी वगैरे पडलेली आहे का. ही आपल्या ही जी पुराव्याची गोष्ट आहे ती आपल्या चेस्ट क्रमांकच्या खाली येऊ नये याची दक्षता घ्यावी. यानंतरनं आपण सर्वात प्रथम आपण स्केलिंग करण्यास सुरुवात करावी. बॉडी बॉडीवर जिथे जिथे डाग आहेत खुनाचे किंवा जर पोटामध्ये चाकू मारला असेल किंवा कोणत्या गोष्टीने त्याचा मर्डर केलेला आहे, जर गळपा गळा आवळून मारलेला आहे तर त्याचा मार्क ओ असेल किंवा जर फाशीच घेतलेली असेल तर तो मार्क व्ही असेल, तर ते सुद्धा तो मार्कसुद्धा आपल्या फोटोमधून तिथं शो झाला पाहिजे. त्यासाठी जर ओ मार्क असेल, गळा आवळूनच मारला असेल तर त्याला ओ ओ राऊंडने आपल्याला स्केलिंग करायचं आहे. जर व्ही मार्क असेल तर एक स्केल पट्टी घेऊन आपल्याला त्याला व्ही मार्कसाठी चिकटवायचे आहे. तसेच जर हातावरची नस कापून जर आत्महत्या केली असेल किंवा खून झाला असेल तर तिथंही आपल्याला स्केल लावायची आहे की ती जखम किती मोठी आहे, ती किती डीप आहे याचाही आपण विचार करायचा आहे. बॉडीवर अन्य ठिकाणी कुठे रक्त पडलेलं आहे, अन्य ठिकाणी कुठे बॉडीला जखम झालेली आहे, तिथं सर्व ठिकाणी आपल्याला स्केल करायचं आहे. स्केल करताना त्या स्केलवर प्रत्येक स्केलवर आपला जो कमिटीने आपल्याला चेस्ट क्रमांक दिलेला आहे तो चेस्ट क्रमांक त्या स्केलवर लिहावा. त्यानंतर ना तिथं आपल्याला एक जज प्रोव्हाइड केलेले असतात, त्या जजची आपण परवानगी घेऊन जर सरांना जजची परवानगी घेतली की सर मी आता बॉडी सर्च करू शकतो का, त्यांनी जर येस म्हणलं तर आपल्याला बॉडी सर्च करायची आहे. बॉडी सर्च केल्यानंतर बॉडीच्या बॉडीवर वॉयलेट, त्याचे आयडेंटिटी, त्याचे लायसन किंवा आधार कार्ड अशा कोणत्याही वस्तू सापडल्या तर त्या चेस्ट क्रमांकच्या बाजूला आपल्याला ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपल्या फोटोमधून आपण कमिटीला हे सहज सांगू शकतो की ही जी crime सीनमधली बॉडी आहे आणि हे जे आधार कार्ड आहे तो दोन्ही photo एकच आहे, म्हणजेच हे आधार कार्ड ह्या बॉडीचं आहे आणि ह्याचं नाव अमुक अमुक असं आहे.
त्यामुळे बॉडी आयडेंटिफिकेशनमध्ये the जर आपण I card किंवा त्याचं लायसन जर तिथं ठेवलं, त्यावरचं नाव, चेहरा व बॉडीचा चेहरा यावरून सहज आयडेंटिफिकेशन होऊन जातं. त्यामुळे आपल्याला अदर स्पर्धकापेक्षा आपल्याला जास्त मार्क इथे मिळण्याची शक्यता आहे. यानंतर आपण पाहणार आहोत की बॉडीच्या अंगावर कोणकोणत्या वस्तू आहेत. समजा बॉडीच्या हातात जर वॉच आहे तर ते वॉच कोणत्या कंपनीचं आहे हे सुद्धा आपल्या फोटोमधून दिसलं पाहिजे. त्याच्या हातामध्ये अंगठ्या आहेत तर त्या अंगठ्या आहेत, ब्रेसलेट आहे किंवा कुठे धागे दोरा बांधलेला आहे तर ते ब्रेसलेट आहे तर तो कोणत्या कंपनीचा आहे, धागा आहे तर तो कोणत्या कलरचा आहे, अंगठी आहे तर ती कोणत्या डिझाईनमधली अंगठी आहे, हे सर्व आपल्या त्या पोर्ट्रेट फोटोमधून दिसलं पाहिजे. तसेच बॉडीने कुठे टॅटू काढलेला आहे का, कुठे गोंद गोंधणं काढलेलं आहे का, एखादं नाव वगैरे हातावर गोंदलेलं आहे का, तर ते नावसुद्धा त्या आपल्या फोटोमध्ये शो झालं पाहिजे. त्याचा टॅटू शो झाला पाहिजे, टॅटूसुद्धा ते आपल्याला दिसला पाहिजे. तसंच बॉडीने टी शर्ट घातलेला असेल अंगावर, जर क टी शर्टच्या कंपनीचं नाव असेल, टी शर्ट कोणत्या कलरचा आहे, तसेच बॉडीने कोणत्या कलरचा टी शर्ट घातलेला आहे किंवा जर ड्रेस घातला असेल तर तो तो कोणत्या टेलरकडनं शिवून घेतलेला आहे, त्याचं लेबल कॉलरच्या मागे असतं, तर सरांची परवानगी घेऊन जर तो फोटोमध्ये शो होईल असं जर ते त्याचं ड्रेस अरेंज आपण केला तर ते सुद्धा बेनिफिट आहे की आपण त्या फोटोमध्ये आपण कमे कमिटीला हेही सांगू शकतो की सर जो बॉडीने ड्रेस परिधान केलेला आहे तो तो या या टेलरने शिवलेला आहे. इतक्या बारीक बारीक गोष्टी आपण या पोर्ट्रेट फोटोमधून दाखवू शकतो, जेणेकरून जी बॉडी आहे त्या बॉडीचं संपूर्ण आयडेंटिफिकेशन आपल्या फोटोमधून आपण शो करू शकतो. आता संपूर्ण बॉडीचं मुवमेंट करून झाल्यानंतरनं, त्याचा टी शर्ट व्यवस्थित ड्रेस करून झाल्यानंतरनं, त्याचे स संपूर्ण स्केलिंग करून झाल्यानंतरनं, त्याला टेप सर्वत्र ठिकाणी जखमावर लावल्यानंतरनं तो photo घ्यायचा कसा ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. हा photo घेताना सर्वात महत्त्वाची काळजी ही घ्यायची आहे आपल्याला की तो photo नाईंटी डिग्रीवरून आला पाहिजे. म्हणजे जर बॉडी अशी असेल तर तो photo आपण पूर्ण नाईंटी डिग्रीवरून घ्यायचा आहे. तो photo फोर्टी डिग्री सेवन्टी डिग्रीवरून घ्यायचा नाही, तर तो बॉडीच्या संपूर्ण वरती जाऊन त्याच्या नोजच्या जवळ आपली लेन्स नोजच्या रेष नोजच्या रेषेमध्ये किंवा त्याच्या छातीच्या लेवलमध्ये आपला लेन्स आली पाहिजे. त्या त्या अँगलमध्ये येऊनच तो photo घ्यावा. याचे फायदे काय तर बॉडीचे दोन्ही कान, डोळे व त्याची जी पूर्ण कॉलरचे ते नाव आहे, हे सर्व गोष्टी व्यवस्थित येतात नाईंटी डिग्रीवरून घेतल्यामुळं. तसेच हा photo घेतेवेळी आपण हा नाईंटी डिग्रीतून photo घ्यायचा आहे. तसेच नाईंटी डिग्रीतून photo घेताना आपण एक आणखीन एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे की हा photo या फोटोमध्ये बॉडीचे संपूर्ण दोन्ही हात आले पाहिजेत.
संपूर्ण दोन्ही हात आले पाहिजेत. तसेच हा photo घेताना एक काळजी घ्यायची आहे की ज्यावेळी आपण पोर्ट्रेट photo घेतो, उभा photo घेतो बॉडीचा, त्यावेळी आपले दोन्ही पाय बॉडीच्या इकडे इकडे आपण आजूबाजूला ठेवून photo घेत असतो किंवा आपण साईडला उभारून सुद्धा त्या बॉडीचा photo पोर्ट्रेट photo घेऊ शकतो. हा photo घेताना कधीकधी या फोटोमध्ये आपलेच पाय येतात, त्यामुळे ती एक काळजी घेणं खूप गरजेचं आहे की हा photo घेताना आपले पाय त्या फोटोमध्ये आले नसले पाहिजेत. ज्यावेळी ए I P D एमला आम्हाला बॉडी देण्यात आली होती त्यावेळी ती बॉडी अशी देण्यात आली होती की चारीही भिंती आमच्या सीनच्या व्हाईट होत्या. त्यानंतरनं बॉडी संपूर्ण व्हाईट होती आणि बॉडीवर जे कपडे घातले होते तेही व्हाईट होते. बॉडी जिथे पडली होती, ज्या बेडवर बॉडी पडली होती त्या बेडवरसुद्धा बेडशीट होतं, तेही व्हाईट कलरचंच होतं. आणि त्यावरून आणि लाईट जो दिला होता एल ई डी तोही पूर्ण व्हाईट. त्यामुळं हा photo घेताना जास्तीत जास्त स्पर्धक इथं फसले गेले. पण मी इथे photo घेताना मी त्या लाईटचा विचार केला, त्यानंतरनं मी एफ नंबर मुवमेंट नाही केला, तो एफ नंबर इलेवनच ठेवला. मी I S O कमी केला, I S O मी दोनशेवर आणला आणि एफ नंबर इलेवनच ठेवला. शटर स्पीड पुन्हा सव्वाशेवर नेलं, एकशे पंचवीस शटर स्पीड ठेवलं आणि इथे फ्लॅश मी वरून बाउन्स केला. या फोटोमध्ये सुद्धा ब- photography करताना आपल्याला फ्लॅशचा यूज हंड्रेड पर्सेंट करायचा आहे आणि तो फ्लॅश डायरेक्ट न मारता तो फ्लॅश आपण बाउन्स करायचा आहे. या फोटोमध्ये सुद्धा बाउन्स photography करायची आहे. ते करताना आपण फ्लॅश मी ए I P D एमला flash bounce करताना वरच्या पडद्यावर फ्लॅश बाउन्स केला होता, त्यामुळे माझ्या या या फोटोमध्ये सुद्धा शाडे शॅडो क्रिएट झाल्या नाहीत. मला एक आणि एक डिटेल्स त्या फोटोमध्ये आल्या. त्यामुळे हा photo घेताना सुद्धा तुम्ही बाउन्स photography करावी याविषयी दुमत नाही आहे.
चलो दोस्तों, आज के लिए हम यही रुकते हैं. इस ओरल टेस्ट या इस वीडियो के रिगार्डिंग तुम्हें कुछ सवाल हो और अन्य कोई सवाल पूछना हो तो मुझे आप कमेंट कर सकते हैं. साथ ही साथ जो ए I P D M में अगले साल पार्टिसिपेट होने वाले हैं उन्हें यह वीडियो सेंड कीजिए, इस वीडियो को लाइक कीजिए और हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए. चलो आ, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में. जय हिंद दोस्तों, जय हिंद.